ह्या कुस्तीचा इनाम सोरतापवाडी गावाने 1,13,111 रुपये. थांबा, तुम्हाला सांगतो बरं का, शेवटची कुस्ती आहे, गडबड कुणी करू नका फक्त.
आणि समीर देसाई, रुस्तुम हिंद अमोल बुचडे यांचा पट्टा, गारगोटी कोल्हापूरचा पैलवान आहे. बारामतीचा भारत मध्ये.
कमिटी अध्यक्ष मेजर छत्रपती गायकवाड यांचे 200 रुपये.
सर
अशोकराज चौधरी 500 रुपये, 100 रुपये. भावी सरपंच अक्षय शेतकर सोरतापवाडी गावचे 100 रुपये. 5000 यायला पाहिजे, 100 कुठे?
चला, अमोल एकनाथराव चोरगे उत्कृष्ट कॉमेडीसाठी 500 रुपये.
प्रवीण उत्तम चोरगे चालू कुस्तीला 5000 रुपये.
थांबा, कुस्ती बघा आता. वा.
पैसे घ्या. हा.
पुकारा.
जालिंदर जालिंदर बाबुराव चौधरी पाकेट डोरलेवाडी 100, नामदेव चौधरी 100 रुपये. हा? ओंकार राजेंद्र चौधरी 100 रुपये.
विकास विकास चौधरी. एकेरी पाठ. बाबा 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 बाबा, गदा कोण जिंकला?
जगन्नाथ वेळेचे अध्यक्ष, सौदोग अध्यक्ष अक्षय शेटकर, भावी सरपंच चालू कुस्तीला यांचे बी 5000 रुपये. चला, 5000 येऊ द्या.
चला पैलवान, पैसे.
उपसरपंच सुनील दादा कड 100 रुपये दिले.
कुस्ती कर.
रणवीर चौधरी, हर्षल चौधरी 100 रुपये.
कुस्ती करून घे.
निकाली झाली पाहिजे तरच पैसे.
100 रुपये.
पोलीस बी पैलवान केला किती मदत.
राजेंद्र मधुकर चौधरी 100 रुपये. शंकर बापूकर 100 रुपये.
आधार.
अक्षय अनिलकर 100 रुपये.
एकेरी पाठ.
अमोल एकनाथ चौधरी 100 रुपये.
वा.
किरण मामलेकर 100 रुपये. 500 रुपये.
ओ. बाबा बाबा.
अक्षय दाभाडे यांच्याकडनं चालू कुस्तीला 200 रुपये. पैसे येऊ द्या, पंचांनी फिरतो राहा. समाजाचे पैसे गोळा करायचे, पंचांनी फिरतो राहा.
शबाज भाऊसाहेब, पुकारा.
सोरतापवाडी गावचे माजी उपसरपंच रवींद्र मोहन गायकवाड यांच्याकडनं 500 रुपये चालू कुस्तीला.
वा.
गोरख निवृत्ती चौधरी चालू कुस्तीला 100 रुपये. शेठ दाभाडे यांच्याकडनं 200 रुपये आले.
नरेंद्र जिकड. वा.
जर चुकून कुणाचं नाव घेण्यात हिंदुत्व प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शुभम दयाकर 100 रुपये.
आणि अभिजित गाडवे. वा, अभिजित गाडवे.
पैसे घ्या.
सगळे
सरपंच, पैसे घ्या.
ओ!
सरपंच, पैसे घ्या. सरपंच, सरपंच केसरी.
भारत.
नाव काय, नाव काय?
भारत मध्ये.
भारत मधले सोरतापवाडी केसरी झाले.
वा.
उप उप सोरतापवाडी केसरी कोण आहे? उप, उप.
डाल द्या, डाल त्यांचे.
समीर देसाई.
अरे, प्रोशनच नाही माझ्याकडे, काय करणार आहे?
समीर देसाई.
समीर देसाई सोरतापवाडी उपकेसरी झालेले आहेत.
हा.
चला.
बोल बजरंग बली की
जय! पैसे द्या. चला, अक्षय कड आणि भाऊसाहेब पंढरनाथ चौधरी 500 रुपये. अय, 500 रुपये घ्या आमचं. अक्षय कड आणि भाऊसाहेब पंढरनाथ चौधरी.
प्रवीण चोरगे, आखाडा कमिटी, उत्कृष्ट कमिटी.
अक्षय कड आणि भाऊसाहेब पंढरनाथ चौधरी 500 रुपये.
1000 रुपये. विकास चौधरी सचिव यांचे.